शिवसेना आहेच अशी रोखटोक, ती अशीच झेपावत राहिली आणि झेपावत राहिली. शिवसेना प्रमुखांचा विचार घेऊन पुढे जाईल. दोन हजार तीनला महाबळेश्वरला भरलेल्या अधिवेशनामध्ये आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना शिवसेनेचं कार्याध्यक्ष नेमण्यात आलं. शिवसेना प्रमुखांची दूरदृष्टी होती. आज शिवसेना प्रमुखांचीच दूरदृष्टी खरी ठरली. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली अनेक निवडणुका झाल्या आणि या निवडणुकामध्ये उद्धवजींनी घवघवीत यश शिवसेनेला मिळवून दिलं. पंचवीस वर्ष ज्यांच्याबरोबर युती केली, दोन हजार चौदाला ती युती त्यांनी तोडली. शिवसेना प्रमुखांचं निधन झालंय, आता शिवसेना संपली, आता काय राहिलं, युती तोडली. पण एकट्या एकट्या उद्धवजी ठाकरेंनी स्वतःच्या बळावर महाराष्ट्रामध्ये त्रेसष्ट आमदार निवडून आणले. बाळासाहेबांचा विश्वास सार्थ ठरवला नव्हे तो होताच, म्हणून तर त्यांची निवड झाली. मुंबई महापालिकेवर उद्धवजींच्या नेतृत्वाखाली सतत भगवा फडकतोय आणि तो फडकतच राहील हा इथल्या मराठी माणसांना विश्वास आहे. तो त्यासाठी सगळ्यात महत्वाचा हा विचार देत देतच काळाचा वारा पुढे सरकत राहिला. दोन हजार बारा साल उजाडलं. मे महिन्यामध्ये शिवसैनिक आहे शिवसेना प्रमुखांची प्रकृती बिघडली आणि महाराष्ट्राच्या काळजात धस्स झाला. शिवसैनिकांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. बाळासाहेबांच्या प्रकृतीला आराम मिळू द्या, प्रत्येक जण प्रार्थना करायला लागला, पण प्रकृती चढउतार येतच राहिली. दोन हजार बाराचा दसरा मेळावा, हजारो शिवसैनिक शिवतीर्थाकडे येते झाले. नेहमीप्रमाणे शिवसेना प्रमुखांचे धगधगते ज्वलंत विचार ऐकायला मिळतील. दसरा मेळाव्यात समारंभ सुरू झाला, पण शिवसेना प्रमुख मंचावर कुठे दिसत नव्हते. येतायत येतायत, प्रत्येक शिवसैनिक वाट बघत होता. दसऱ्याचं सोनं शिवसेना प्रमुखांच्या विचारानेच लुटलं जातं. तो विचार पुढचा वर्षभर टिकतो, नव्हे तेजाला ठेवतो, प्रेरणा देत राहतो, कार्य करायला प्रेरित करतो. ती ऊर्जा आहे महाराष्ट्राची, राष्ट्राची, शिवसैनिकांची. आतुरला होता प्रत्येक जण शिवसेना प्रमुखांचे शब्द टिपायला, ऐकायला. पण असं एक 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 भाषणं उरकत गेली आणि मंचावर शिवसेना प्रमुखांची ध्वनी चित्रफीत लावण्यात आली.
ते शिवसेना प्रमुख अनेकांनी बघितले आणि क्षणभर सगळे अस्वस्थ झाले. ज्या हाताने अनेकांना सळो की पळो करून सोडलं, वयोमानानं ते हात आता थरथरत होते. ज्या हातांच्या कुंतलाच्या फटकाराने अनेकांना घायाळ केलं, ते हात आता क्षीण झाल्यासारखे वाटत होते. त्यांचा प्रत्येक शब्द म्हणजे ठिणग्या, विचार म्हणजे डरकाळी. त्यातली क्षीणता आता शिवसैनिकाला जाणवत होती. दहा पंधरा मिनिटं शिवसेना प्रमुख बोलत होते. त्यांनी अखेरचा संदेश दिला सगळ्या शिवसैनिकांना, इमान सांभाळा, इमान सांभाळा, इमान सांभाळा. आणि शिवसेना प्रमुखांचा तो शब्द कानात घेऊन शिवसैनिक दसरा मेळाव्यातनं परतले. पण शिवसेना प्रमुखांची प्रकृती आणखी बिघडली. सह्याद्रीचा वारा जागच्या जागी थांबला. महाराष्ट्र स्तब्ध झाला. मंदिरांमध्ये प्रार्थना चालू झाल्या, मशिदीमध्ये नमाज पडले जाऊ लागले. लोक चर्चमध्ये जाऊन शिवसेना प्रमुखांच्या प्रकृतीला आराम मिळावा म्हणून प्रार्थना करत राहिले. दिवाळीची रोषणाई यावर्षी झालीच नाही. शिवसेना प्रमुखांच्या अस्वस्थतेची काळजी प्रत्येकाच्या मनात. यावेळी दिवाळी उजळली नाही. कलानगरचा परिसर सुन्न शांत होता. महाराष्ट्राभरची माणसं शिवसेना प्रमुखांची विचारपूस करायला मातोश्रीच्या प्रांगणात जमत होती. नेहमीप्रमाणे शिवसेना प्रमुख मातोश्रीच्या खिडकीत उभा राहतील आणि खाली उभा असणाऱ्या शिवसैनिकाला हात उंचावून आशीर्वाद देतील. पण चार पाच दिवस झाले त्या खिडकीत शिवसेना प्रमुख दिसलेच नाही. शिवसेना प्रमुखांचा हात आशीर्वाद देताना भेटला नाही. ही दिवाळी काही आक्रीत तर घेऊन येणार नाही. काळजात कालवा कालवा व्हायची, माणसांचे डोळे भरून यायचे. मातोश्रीतनं कुणी येताना दिसलं की माणसं त्याच्या भोवती थव्यागत जमायची. बरे आहेत ना साहेब, बरे आहेत ना? मध्येच एखादी बातमी उडायची आणि सगळं वातावरण हल्लकल्लोळात उडून जायचं. चार दिवस, चार दिवस अखेर उगवला सतरा नोव्हेंबर शनिवार दोन हजार बारा. मातोश्रीच्या परिसरात पक्ष्यांचा किलबिलाट कायम चालू असतो, पण शनिवारच्या त्या दिवशी त्या परिसरात एकही पाखरू आवाज करताना दिसलं नाही. खाली माणसांची गर्दी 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 होती. बरे हो बाळासाहेब, बरे हो. प्रत्येक जण डोळ्यांनी कान मातोश्रीकडे लावून बसला होता. साडेतीन वाजता अचानक बातमी आली, शिवसेना प्रमुख गेले. आणि अनेकांना हुंदका फुटला, अनेकांच्या डोळ्यात घळघळ घळ अश्रू घोळू लागले, अनेक जण ओक्सा बोक्सी धाय मोकळून रडायला लागले. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे व्यंगचित्रकार गेले, मराठी माणसाला अस्मिता देणारे स्वाभिमानी महानेता गेले, प्रबोधनकारांचे बाळ गेले, शिवसैनिकांचे शिवसेना प्रमुख गेले, शिवसेना प्रमुख गेले. धगधगता विचार देणारा योद्धा अंतिम मोहिमेला निघाला. प्रत्येक जण शिवसेना प्रमुखांची रूपं आठवायला लागला. कुठलं रूप सांगावं शिवसेना प्रमुखांचं? हत्ती आणि चार आंधळ्यांच्या गोष्टीसारखा. चार आंधळ्यांच्या पुढे हत्ती उभा केला. एका आंधळ्याच्या हातात हत्तीची शेपटी आली, तो म्हणला हत्ती दोरीसारखा आहे. एका आंधळ्याच्या हातात हत्तीचा पाय आला, तो म्हणला हत्ती खांबासारखा आहे. एका आंधळ्याला हत्तीची पाठ लागली, तो म्हणला हत्ती भिंतीसारखा आहे. शिवसेना प्रमुखांचं व्यक्तित्व तसंच, ज्याला जे दिसलं, ज्याला जे भावलं, ज्याला जे आवडलं, ज्याला जे ओळखता आलं, ज्याला जे जाणता आलं, तो सांगायचा शिवसेना प्रमुख असे होते. शिवसेना प्रमुखांनी महाराष्ट्राचं महाराष्ट्र पण वाढवलं. साध्या साध्या माणसांना, सामान्य माणसांना सामान्य केलं, कैकांना उभा केलं, आसमानापर्यंत कीर्ती होईल इतकं मोठं केलं. हा शब्दांचा जादूगार होता, हा कुंचल्याचा चमत्कार होता, हा बेदरकार बेधडक लावा होता, हा धगधगता ज्वालामुखी होता, असंख्यांना प्रेरणा देणारा हा राष्ट्र प्रेरक होता. प्रत्येक जण प्रत्येक जण सांगत राहिला. सत्तरी घातलेली एक म्हातारी भाजीवाली ती सांगत होती, माझी अडचण आली म्हणून मी शिवसेना प्रमुखांकडे गेले. घाबरत घाबरतच त्यांना माझी अडचण सांगितली. तसे धाडकन शिवसेना प्रमुख माझ्या अंगावर आले. मराठी आहेस ना, मराठी आहेस ना, मग घाबरते कशाला? जोरात बोल, मला खडसावून विचार. तुझी अडचण सोडवायचं काम माझं, मी ती सोडवायलाच हवी. मी सोडवू शकत नसलो तर तुम्हाला जाबच विचारायला हवा. घाबरते कशाला, मला खडसावून विचार. सत्तरीतल्या एका आजींना उभ्या राष्ट्राला थरकाप सोडणारा हा महानेता सांगतोय, मला खडसावून विचार. त्या आजीच्या डोळ्यातनं उघडणारे अश्रू सांगत होते, आता मी कुणाला खडसवायचं, आता मी कुणाला खडसावून सांगायचं. लातूर किल्लारीला भूकंप झाला, अनेक राजकीय पक्षांचे नेते आले, सोनिया गांधी पण आल्या, शिवराज.